खोपोलीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीत मिरवणुकींचा जल्लोष. खोपोलीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सव खोपोली नगरपरिषदेच्या वतीने जल्लोषात सुरू आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजल्यापासून डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांची गर्दी केली होती. भानवस बौद्धवाड्यातील तरुणांनी साकारलेल्या कोलंबिया विद्यापीठ देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. सकाळपासून शहरातील विविध भागातील मिरवणुकांमधून मोठा जल्लोष करण्यात आला. तसेच सकाळी 10 वाजता भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने बुद्धवंदना संपन्न झाली. त्यानंतर भीम अनुयायांनी अभिवादनासाठी रांग लावली होती. खोपोली शहरातील काजूवाडी, मोहनवाडी, प्रकाशनगर, भानवस बौद्धवाडा, खालची खोपोली आणि रिक्षा संघटनेने भव्य मिरवणूक काढली होती. दिवसभर मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाले.